मित्रांनो नमस्कार, मी dr ganesh waghmare Kulswamini homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आजकाल आपण बघतो की अनेक तरुणांमध्ये खूप असे विशिष्ट आजार आपल्याला बघायला भेटतात. यामध्ये डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे किंवा काही मानसिक आजार आहे, चिंता आहे, भविष्याची चिंता आहे. या प्रकारचे विविध लक्षणं आपल्याला तरुण मुलांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बघायला भेटतात. मित्रांनो, ह्याचं जर खोलात जाऊन बघितलं तर कुठंतरी याचा जो डायरेक्ट संबंध आहे तो आपल्या दिनचर्येशी दिसून येतो. दिनचर्या बदलल्यामुळं त्यांच्यावरती जो संयम आहे, त्यांचा जो संयम राखण्याची जी ताकद आहे ती दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. तरुण पिढीला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट मला ही सहज मिळाली पाहिजे, पटकन मिळाली पाहिजे आणि त्यामुळं ते खूप धावतात. खूप धावल्यानं कोणती गोष्ट एकदम मिळत नसते, ती हळूहळू संयमानं जर ती मिळवली तर ती लवकर मिळते. उलट बऱ्याच वेळेला धावताना काय होतं की आपली दमछाक होते, आपल्याला ती गोष्ट मिळण्याच्या ऐवजी आपण त्या गोष्टीपासून दूरच जातो. म्हणून शक्यतो आपण कोणत्याही गोष्टीला पाठीमागं न जाता आपल्या दिनचर्येवरती जास्त लक्ष दिलं तर निश्चित आपल्यामध्ये खूप काही बदल होतील, आपण अनेक आजारांपासून दूर राहू शकू. मित्रांनो, आपण बघतो आजकालची तरुण पिढी रात्री उशिरा झोपते आणि सकाळी उशिरा उठते. यामुळं काय होतं की त्यांची दिनचर्या आहे ती पूर्णच बदलून जाते. हार्मोनल चेंजेस होतात, असंयमपणा वाढतो. तसेच स्वतःमध्ये अनेक हार्मोनल बदल झाल्यामुळं मानसिकसुद्धा अनेक बदल होताना आपण बघतो. यामुळं तरुण पिढीमध्ये शीघ्रकोपीपणा, मनाला पटकन लावून घेण्याचा पणा, असंयमी भावना या विविध भावना आपल्याला दिनचर्येच्या बदल झाल्यामुळं आपल्याला दिसून येतात. म्हणून आपल्याला दिनचर्या बदलणं फार महत्त्वाचं आहे. मी परवाच एक मुलाखत ऐकली, त्या मुलाखतीमध्ये असं दिसलं की तरुण मुलं रात्री उशिरा झोपतात, उशिरा उठतात. त्यापेक्षा त्यांना जर जाऊन त्यांना विचारलं की बा नेमकं तुम्ही काय करता, की ते म्हणतात की आमचेच मित्रमंडळी वगैरे जे काय आहे ते रात्री आम्हाला सगळे भेटतात, म्हणून आम्ही रात्री एकत्र येऊन गप्पा मारतो, व्हिडिओ कॉलमध्ये बोलतो, कॉन्फरन्स करतो. पण यातनं काय साध्य होतं? यापेक्षा तुम्ही सकाळी उठा, सकाळी एकत्र व्यायामाच्या निमित्तानं एकत्र या, सगळ्यांना एकत्र बोलवा, त्यांच्यासोबत विचारांची देवाणघेवाण करा. यामुळं सकाळी तुम्हाला विशिष्ट असा ताजा ऑक्सिजन तर मिळेल, पण सकाळी तुमचं मनसुद्धा प्रसन्न होईल, तुमची जी कामाची जी शक्ती आहे, दिवसभर काम करण्याची जी ताकद आहे ती देखील वाढेल. म्हणून स्वतःमध्ये बदल करा. हे तर तुम्हाला झालं वैयक्तिक ह्याच्यासाठी, पण ह्यामुळं काय होईल, तुमच्या शरीरातील जे हॉर्मोन्स आहेत ते योग्य रीतीनं काम करतील आणि तुमचं शरीर एक लयबद्ध आकार घेईल. तुम्ही अनेक आजारांपासून सहजरित्या दूर व्हाल. आपण बघतो की अनेक आजारांचं मूळ जर बघितलं हायपरटेन्शन असेल, डायबेटीस असेल किंवा अनेक आजार, मानसिक आजार आहेत, याचं मूळ हे आपल्या भावनेशी रिलेटेड आहे. आपल्या भावनेवरती आपला कुठल्याही प्रकारचा संयम नाही. आपल्या भावनेच्या भरामध्ये आपण अनेक गोष्टी खूप चुकीच्या करतो, अनेक गोष्टींमध्ये कधीकधी वाहत जातो. त्यामुळं आपल्याला एखाद्या छोट्याशा गोष्टीमुळं आपल्याला आयुष्यभर त्याचे परिणाम आपल्याला सहन करावे लागतात. म्हणून आपल्या दैनंदिनीमध्ये बदल करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या खाण्यापिण्यामध्ये बदल करणं, आपण बघतो की तळलेले पदार्थ खाणं, मांस जास्त प्रमाणात खाणं, त्यानंतर मद्यपान करणं, हे ज्या सवयी आहेत ह्या कुठेतरी आरोग्यापासून दूर जाणाऱ्या आहेत. म्हणून प्रमाणात करणं ठीक आहे, मांस असेल, मद्यपान असेल, तुम्ही कधीतरी एखाद दिवस घेत असाल तर ते मान्य आहे. पण जर तुम्ही नेहमीच त्याच्या आहारी गेलात तर निश्चित यापासून तुम्हाला नक्कीच नुकसानच होणार आहे. म्हणून आपल्या दिनचर्येबरोबर आपल्या खाण्यापिण्यावरती, आपल्या आहार विहारावरती आपण लक्ष ठेवा. आपण आपल्या विचारांकडे जर बघितलं तर आपण चांगले विचार मनामध्ये ठेवा. कुठल्याही वाईट विचारांपासून शक्यतो दूर राहण्याचा प्रयत्न करा. वाईट गोष्टी बघू नका. वाईट गोष्टी बघताना आपल्याला खूप आनंद वाटतो. कुणाची मस्करी करताना किंवा कुणाला त्रास देताना आपण भांडणं बघतो, आपल्याला त्यातून थोडाफार मनाला आनंद वाटतो, पण याचे परिणामसुद्धा आपल्या आरोग्यावरती होत असतात. म्हणून चांगलं बघा. कोणीतरी म्हटलंय की चांगलं बघा, चांगलं वागा आणि चांगलंच राहा, या उक्तीला फार महत्त्व आहे. म्हणून जसं आपण बघतो, जसं ऐकतो, तसेच आपल्या अंतर्मनावरती परिणाम होत असतात. आपलं अंतर्मन जे आहे ते जर शुद्ध असेल तर निश्चित आपण अनेक गोष्टींपासून सहज दूर राहू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर स्वतःमध्ये बदल करायचे असतील, कुठले तरी ध्येय प्राप्त करायचे असेल तर स्वतःमध्ये काही बदल करा. यामध्ये सकाळी उठणं असेल, आपले आहार विहार बदला, त्याच्यानंतर आपले विचार देखील बदला. आपण नक्की चांगलंच ऐका, चांगलंच बोला आणि सगळ्यांना चांगलंच वागण्याचा प्रयत्न करा, सगळ्यांशी चांगलंच राहण्याचा प्रयत्न करा. यामुळं काय होईल, सगळंच आजूबाजूचं वातावरण प्रसन्न झालं तर ॲटोमॅटिकली तुमच्यामध्ये आनंदाची भावना निर्माण होईल. तुमच्यामध्ये असणारे ज्या निगेटिव्हिटी असतील त्या हळूहळू आपोआप पळून जातील आणि तुम्ही आनंदी जीवन जगायला शकाल. मित्रांनो, आपण बघतो आजकाल मुलं फक्त पैशाच्या पाठीमागे लागताना दिसतात. खूप पैसा मिळाला पाहिजे, मला खूप मोठ्या कंपनीमध्ये नोकरी मिळाली पाहिजे, मला हे मिळालं पाहिजे, मला ते मिळालं पाहिजे, हे सगळं याच्या पाठीमागं पळण्या पळण्यामध्ये त्यांना स्वतःच्या शरीराकडे लक्षच द्यायला वेळ नसतो. मित्रांनो, यामुळं आपण बघतो की तरुण पिढीमध्ये अनेक आजार जडताना दिसतात. हायपरटेन्शन एक त्यातलं उदाहरण आहे, स्ट्रेस, डायबेटीस आपल्याला त्यातलं उदाहरण बघता येईल. हे छोट्या छोट्या गोष्टींमुळे होणारे आजार आहेत. यापेक्षा आपल्या दैनंदिनीवरती जर आपण लक्ष दिलं आणि फक्त चालत राहणार, काय फरक पडता, आपल्याला ध्येय एक दिवस निश्चित प्राप्त होणार आहे. ध्येय प्राप्तीसाठी पळू नका, ध्येयासाठी वेडे व्हा. वेडे व्हा म्हणजे काय की फक्त चालत राहा, मला हे अचीव करायचं आहे आणि मला हे मिळवायचं आहे, एवढंच करत राहा.
त्यासाठी पळू नका, त्यासाठी वाईट रस्ते किंवा वाईट गोष्टी अवलंबन करू नका. त्यामुळं काय होईल, ती ती गोष्ट मिळणार नाही, पण तुम्ही त्यात अडकाल आणि त्यामुळं स्वतःचं नुकसान होईल. म्हणून आपण शक्यतो चांगल्या मार्गानं, सरळ रीतीनं आणि ते जर आपण मिळवण्याचा मार्ग सत्सद्विवेकबुद्धीनं जर केला तर निश्चितपणे तुम्ही त्या ध्येयापर्यंत सहजपणे जाऊ शकता. हे झालं. आपल्या आहारामध्ये काय बदल करायला पाहिजेत. आपण बघतो की तळलेले पदार्थ, मांस, मद्यपान यापेक्षा खूप काही काही लोक खूप गोड पदार्थ खातात, यापेक्षा फळांचा अवलंब करा. आपण बघतो की फळं देखील कोणी आजकाल खात नाही, फळं खायला आवडत नाहीत. अशा अनेक विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, ज्यांना विचारल्यानंतर खरे बाबा तुम्ही फळं का खात नाहीत, तर ते म्हणतात सर आम्हाला आवडतच नाही. ही फळं ही काही आवडण्याची गोष्ट नाही, फळं ही आपल्या शरीरामध्ये असणारे अनेक आजार घालवणारी गोष्ट आहे. फळामुळं तुमच्या शरीरातील जे फायबर आहेत ते वाढतील. फायबर खाल्ल्यामुळं तुमची चयापचयाची शक्ती वाढेल, तुमचं आरोग्य चांगलं होईल, पचनशक्ती चांगली होईल आणि ॲटोमॅटिकली जर तुमचं शरीर धड असेल, म्हणजे तुमच्या सगळ्या संस्था चांगल्या काम करत असतील, तर तुम्हाला कुठलेच आजार होणार नाहीत. म्हणून दिनचर्येला खूप महत्त्व दिलेलं आहे. पूर्वकाळी सांगितलं जायचं की संध्याकाळी 6 नंतर जेवायचं नाही किंवा रात्री झाल्यानंतर जेवण नाही करायचं. ह्या गोष्टींना फार महत्त्व होतं. आपण पाहतो की रात्री जेवल्यानंतर आपल्याला जे पचायला जे काही आपली एनर्जी लागते ती कमी होत आहे. आणि आपण बघतो रात्री पार्ट्या होतात, 11-12 वाजता जेवण केलं जातं, ते अन्न सगळं शरीरामध्ये कुजतं, सडतं आणि त्यामुळं अनेक आजारांना आपल्याला सामोरं जाताना आपण बघतो. म्हणून आपल्या दिनचर्येला बघा, आपलं सकाळचं व्यायाम करणं, चांगल्या सवयी लावा ना, सकाळी फिरायला सुरुवात करा, भरपूर व्यायाम करा, भरपूर पाणी प्या आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. ह्या दिनचर्येमध्ये छोटे छोटे जर बदल केले तर तुम्हाला अनेक आजारांपासून सहजपणे सुटका मिळते. फक्त काय करायला पाहिजे की मला बदल करायचा आहे, मला चांगलं व्हायचं आहे, मला या जगाशी काही घेणं देणं नाही, फक्त माझ्याशी चांगलं करायचं आहे, मला स्वतःचं चांगलं करायचं आहे. म्हणून फक्त तुम्ही सगळ्यांसोबत चांगलं वागा ना, काय फरक पडणार आहे. आणि सगळ्यांसोबत जर तुम्ही चांगलं वागायला लागलात की ॲटोमॅटिकली तुम्हाला स्वतः ज्या निगेटिव्हिटीज आहेत, आपण जे देतो ना निसर्गाला तेच आपल्याकडे परत येतं. आपण सगळ्यांना चांगलं जर वागलं तर कोणी आपल्यासोबत का बरं म्हणून वाईट वागेल? निश्चित कोणीच वाईट वागणार नाही आणि आपल्याला त्यातून आनंदच मिळेल. म्हणून आपल्यामध्ये पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा. मी हे करू शकतो, मी करेल, माझ्यामध्ये ती ॲबिलिटी आहे, मी हे सहज अचीव करू शकतो, हे पॉझिटिव्ह ठेवा. किंवा आपण प्रश्नार्थक चिन्ह लावले, मी करू शकेल की नाही, मला तिथं ते जमेल की नाही, मला करताना काही अडथळे निर्माण तर होणार नाही. अहो, ज्या वेळेला अडथळे निर्माण होतात ना त्याच वेळेला ते करण्यामध्ये मजा आहे ना. तुम्हाला एखादी गोष्ट सहज जर मिळाली तर तिची किंमत आपल्याला वाटत नाही. म्हणून आपण ती गोष्ट मिळवण्यासाठी जर समजा तुम्हाला तर काही त्रास झाला, काही अडचणी निर्माण झाल्या, तर त्या अडचणीवर मात करत करत जेव्हा आपण यशाचं उच्च शिखर गाठतो ना, तेव्हा त्यातून मिळणारा जो आनंद असतो तो खूप मोठा असतो. आपल्या दिनचर्येला खूप महत्त्व आहे. आपण दिनचर्या म्हणजे काही खाणं पिणंच नाही, तर आपण कसं राहतो, कसं वागतो, कसं बोलतो, कुठल्या लोकांच्या सानिध्यात आपण राहतो, ह्या सगळ्या गोष्टीला दिनचर्या असं म्हटलेलं आहे. आपण संयमी वृत्ती जर निर्माण करायची असेल तर आपण थोडं का होईना ध्यानधारणा केली पाहिजे. ध्यानधारणा केल्यानं काय होईल की तुमच्यामध्ये विशिष्ट अशी प्रकारची शक्ती निर्माण होईल. एखादा प्रसंग निर्माण झाला तर त्या प्रसंगाला हँडल करण्याची ताकद तुमच्यामध्ये निर्माण होईल. आपण पाहतो की आजकाल अनेक जण छोट्याशा गोष्टीवरून खूप शीघ्र कोपी होतात आणि त्यातनं खूप काही मोठ्या मोठ्या घटना घडतात. मित्रांनो, ह्या गोष्टींचं कारण म्हणजे फक्त आपली दिनचर्या. आपली दिनचर्या बदला, आपले विचार बदला, निश्चित आपलं जीवन बदलायला काहीच वेळ लागणार नाही. चला तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.